गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सोमवार आहे. आठवड्याचा पहिला दिवस, मार्केटचा पहिला दिवस. यावेळेस गणपतीनिमित्त बुधवारी सुट्टी आहे मार्केटला आणि निफ्टीचा मंथली एक्सपायरीचा दिवस गुरुवार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला काळजी घ्यायची आहे. आज शेअर मार्केट नक्की वर जाणार आहे. त्याचं कारण पॉवेलनी आपल्या स्पीचमध्ये व्याजदर कमी करण्याचे संकेत दिलेले आहेत. पुढच्या महिन्यात ते थोडेसे कमी होतील, तर त्याच्यामुळे मार्केटनी उसळी घेतलेली आहे. अमेरिकन मार्केटनी उसळी घेतली आहे, एशियन मार्केट्सनी उसळी घेतलेली आहे आणि आपलं मार्केटही नक्की वर जाणार. <coughs> सॉरी. तर या दृष्टिकोनातनं आज मार्केट जेव्हा वर जाईल तेव्हा साधारणतः ते पंचवीस हजार पन्नासपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्या लेवलला मात्र लोक प्रॉफिट बुकिंग नक्की करणार, तर तिथनं परत खाली येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातनं लक्षात घ्यावं, कुठेही आपले जर फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स असतील तरच फक्त विकत घ्या आणि तेही वार्षिक न्यूनतम किमतीला आले असतील तरच विकत घ्यायला जा, नाहीतर खरेदी आज शक्यतो अवॉइड करावी, कारण नंतरच्या हाफमध्ये आपल्याला खरेदीला संधी मिळणार आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आजचं मार्केट बघावं. मी ट्रेडिंगबद्दल बरं बोलत नाही, मी बोलतोय ते पेपर ट्रेडवर खरेदी करण्याकरता बोलतोय. जर तुम्हाला प्रत्यक्ष खरेदी करायची असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मगच खरेदी करा. आपले फंडामेंटल्सचे ॲनालिसिस कसं करायचं याचे व्हिडिओज हे जानेवारी आणि फेब्रुवारीच्या माझ्या व्हिडिओजमध्ये जाऊन बघावं. मला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इमिजिएट माझे आलेले व्हिडिओज बघायला मिळतील आणि त्याचा नक्की उपयोग होऊ शकेल असं मला वाटतं. ते तुम्ही ठरवायचं आहे. तर आज ही आपल्याला शेअर मार्केटमध्ये पॉलिसी ठरवता आज आलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे घडेल असं वाटतंय. आता दुसरी गोष्ट, सोनं आणि चांदी हे पॉवेलच्या स्पीचनंतर त्याचंच कारण झालं आणि वर गेलेले आहेत. तर खरं सोनं आणि चांदीमध्ये खरेदी करायची संधी फिजिकलमध्ये काल होती, काल मी व्हिडिओ करायचा करायचा म्हणून विसरून गेलो आणि नाहीतर मग कालच तुम्हाला सोन्या चांदीवर व्हिडिओ मिळाला असता, पण ही संधी हुकलेली आहे. आणि आता सोनं चांदी तर वर गेलं आहे, तर काय करायचं, विक्री करायची का? तर नाही, अजिबात विक्री करायची नाही, कारण सोन्या चांदीला सोन्याचे दिवस येणारच आहेत आणि त्या दिवसाची आपल्याला वाट बघायची आहे. तुम्हाला जर का फिजिकली किंवा ई टी एफमध्ये सोनं चांदी खरेदी करायची असेल तर तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्ला करूनच मग सोनं चांदी विकत घ्या, माझ्या सांगण्यावरून नाही. आत्ता तुम्ही पेपर ट्रेड घेऊ शकता, अभ्यास करू शकता, मग तुमचा तुम्हाला पुढं डिसिजन घेता येईल की आपण सोनं चांदी कशी खरेदी करावी, शेअर्स कसे खरेदी करावेत. हे सगळं पेपर ट्रेडवर एक दोन वर्षाचा अभ्यास तुम्ही केलात, तो अभ्यास करण्याकरता मी तुम्हाला मदत करतोय. तर पेपर ट्रेड करा आणि अभ्यास करा, आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही फिजिकली मार्केटमध्ये तुमचं तुम्हाला कळायला लागेल की आपण काय करायचं आहे. हे इतकं सोपं गणित आहे. आणि त्यातूनही जर का तुम्ही एक पूर्ण सायकल अप आणि डाऊन हे शेअर्सचं जर का पूर्ण एक सायकल स्टडी केलं तर नथिंग लाईक that तुम्हाला त्याच्यावरून नक्की अंदाज येऊ शकतो की आपण नक्की काय करायचं आहे, खरेदी कधी करायची, कधी विक्री करायची, कोणते शेअर परमनंटली ठेवायचे, कुठले शेअर तात्पुरते म्हणजे पोझिशनल ट्रेडसाठी ठेवावेत. शिवाय आपण शेअर्स विकत घेण्याकरता किंवा विक्री करण्याकरता काय काय टूल्स असतात, काय काय आपल्याला मदत करणारे फॅक्टर्स असतात, याचीही आपण तोंडओळख आपण देत आहोत. तर या दृष्टिकोनातनं मित्रांनो तुम्ही पुढं जा, तुम्हाला तुम्ही नक्की यशस्वी व्हाल अशी मला आशा आहे. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आज टूल दिलेलं नाही आहे मी, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की देईन. Thank you, bye, good day.